नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये एकाच रात्री वेगवेगळ्या ठिकाणी वाहनांची जाळपोळ करणाऱ्या आरोपींचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी पाहायला मिळते. भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जाकीर हुसेन हॉस्पिटल समोर, नानावली शीतळादेवी मंदिरासमोर अशा चार ठिकाणी अज्ञात इसमांनी नऊ मोटारसायकल, एक ट्रक, एक टेम्पो यांना आग लावून जाळपोळ केली होती. तसेच जहागीर कब्रस्तान जवळील एका घरावर पेटलेली बाटली फेकून घर जाळण्याचा प्रयत्न केल्यामुळे याबाबत गुन्हा दाखल केलेला होता. सदरचा गुन्हा हा भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये असलेली फा कायदा आणि व्यवस्था बिघडवण्यासाठी केल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असल्यामुळे अशा संवेदनशील गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांची तात्काळ माहिती घेऊन त्यांचा शोध घेऊन अटक करण्याबाबत संदीप कर्णिक पोलीस आयुक्त तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ सरकारवाडा विभाग यांनी मार्गदर्शक सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे संतोष नरुटे, पोलीस निरीक्षक प्रशासनाचे विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार आणि त्यांच्यासोबत असलेले पोलीस पथकाने संवेदनशील गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा कोणताही ठावठिकाण नसताना गुन्हा घडल्यापासून अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने मानवी आणि तांत्रिक साधनांचा वापर करून हा गुन्हा उघडकीस आणलाय. यामध्ये आरोपी सनी संजय गावडे वयवर्ष अठ्ठावीस, प्रवीण बाळू कराटे वयवर्ष चोवीस, राहणार विद्यानगर म्हसरूळ, आकाश राजू साळुंके वयवर्ष चोवीस, राहणार सिडको, विजय सुरेश लोखंडे वयवर्ष अठ्ठावीस, राहणार आडगाव. यातील आरोपी सनी संजय गावडे आणि प्रशांत फड तसेच प्रवीण कराटे यांना शनी शिंगणापूर येथून सापळा लावून ताब्यात घेण्यात आले. तर आरोपी आकाश साळुंके आणि विजय लोखंडे यांना नाशिक शहरातून रात्रीच्या अंधारातून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसोशीने तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा हा दहशत करण्याच्या हेतूने केला असल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न होतंय. तर त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करून यामध्ये त्यांचे अजून कोणी साथीदार आहेत किंवा कसे याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने गुन्ह्याचा सविस्तर तपास विक्रम मोहिते पोलीस निरीक्षक करत आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, सतीश साळुंके, संदीप शेळके, पोलीस नाईक कयूम सय्यद, लक्ष्मण ठेवणे, अविनाश चुंद्रे, महेश बारसे, त्याचप्रमाणे पोलीस शिपाई नितीन भामरे, नारायण गवळी, सागर निकुंभ, धनंजय हासे, निलेश विखे, योगेश माळी, दयानंद सोनवणे, पोलीस शिपाई जावेद शेख यांनी पार पाडली आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये तीन ते चार ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाण्यामार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व C C T V footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व नाशिक परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरो आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील.
सर, निवडणुकीच्या तीन चार दिवस आधीच अशी घटना झालेली होती. नेमका त्यांचा हेतू काय होता या सगळ्यामागचा?
प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असं असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये तीन ते चार ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाण्यामार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व C C T V footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व नाशिक परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरो आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील.
सर, निवडणुकीच्या तीन चार दिवस आधीच अशी घटना झालेली होती. नेमका त्यांचा हेतू काय होता या सगळ्यामागचा?
प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असं असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.